श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जीवनाचा प्रवास करत असताना कधी कधी असं वाटतं की आपण चालतोय, पण नेमकं कुठं ते कळतच नाही. पण मग अचानक एक गार वारा येतो, एखादं फुल अलगद उमगतं आणि मग त्या क्षणी जाणवतं की अरे, जगणं इतकं सुंदर आहे. श्रोते हो, जीवन म्हणजे केवळ दिवस मोजणं नाही, तर प्रत्येक क्षणाला जगून दाखवणे, वेदनेचं सोनं करणं, आठवणींच्या राखेत आनंद शोधणं, हेच तर माणूसपणाचं खरं सौंदर्य आहे. रात्र अंधारली की चंद्र अधिक उसळतो, दुःख आली की मन अधिक खोल होतं आणि त्या खोलीतून उमलतात प्रेम, करुणा, संयम, समजूत. आणि श्रोते हो, हीच तर जीवनाची खरी फुलं आहेत. माणूस जिंकतो तो पैशानं कधीच नाही, तर तो हृदयानं जिंकतो. कारण खरी संपत्ती म्हणजे हसवलेली माणसं, दिलेला आधार आणि केलेलं निस्वार्थ प्रेम. श्रोते हो, जगणं म्हणजे मोठं होणं नाही, तर लहान क्षणांमध्ये मोठं सुख शोधणं नाही. कधी थकवा येईल, कधी डोळं भरतील, पण त्या डोळ्यातून वाहणारा अनुभवच जगण्याचं खऱ्या अर्थानं सौंदर्य सांगत असतोय. जीवन हे गाणं आहे, कधी सुरात कधी बेसूर, पण तरीही मनात घर करणारं. त्याचं सौंदर्य हे परिपूर्णतेत नाही, तर अपूर्णतेच्या स्वीकारात आहे. म्हणून श्रोते हो, आज थोडं थांबा, श्वास घ्या खोलवर, डोळं मिटा आणि स्वतःला विचारा, मी जिवंत आहे आणि तेच किती मोठं भाग्य आहे. बघा, पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. रक्तगट कुठलाही असो, रक्तात माणुसकी असली पाहिजे. अशोकाच्या झाडाच्या पानासारखं गळून फक्त कचरा बनू नका, तर मेहंदीच्या पानासारखं बना, जे स्वतःला कूस करून दुसऱ्याच्या आयुष्यात रंग भरते. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना कुणाचा द्वेष असावा, ना कुणाच्या पुढे जाण्याची आकांक्षा असावी, ना कुणाला कमी लेखण्याची गुर्मी असावी. फक्त स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द असावी. जेव्हा तुम्ही ग्रेट आणि दुसरे तुच्छ हे दाखवायचा दुबळेपणा करता, तेव्हा दुसरे ग्रेट आणि तुम्ही तुच्छ आहात हे सिद्ध करता. कालचा विचार करण्यापेक्षा आपला आज आणि उद्याचा विचार करा. मेहनत केली तर यश निश्चित आहे आणि तुम्ही जिंकणारच. आपल्याला चटके देणारे दिवे तेच असतात ज्यांना आपण वाऱ्यामुळे विझताना वाचवलेलं असतं.
समोरच्याला दुःख होईल असं बोलू नका, कारण आग जरी थंड झाली तरी निखारा मात्र काही काळापर्यंत जळतच राहतो. आयुष्याची किंमत त्यांना जास्त कळते ज्यांना कोणी किंमत देत नाही. आयुष्यातला संघर्ष हा जीवनाचं सामर्थ्य वाढवत असतोय. आयुष्यात प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या, कारण इथं वन्स मोर नसतो. परिस्थितीप्रमाणे बदलणारे मित्र सांभाळण्यापेक्षा परिस्थिती बदलणारे मित्र सांभाळा. आयुष्यात कधीही अपयश अनुभवायला मिळणार नाही. वाईट विचारांचं गवत हे आपोआप माजत असतं. चांगल्या गोष्टी या मात्र नेहमी पेराव्या लागत असतात. माणसानं स्वतःला कितीही मोठं समजावं, पण दुसऱ्याला कधीही कमी समजू नये. खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रमाण सांभाळा, मग त्या वस्तू असोत किंवा माणसं असोत. दोन गोष्टी कधी संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. स्वभाव असा ठेवायचा की जीवनात भेटलेली प्रत्येक व्यक्ती आपल्याला आयुष्यभर विसरली नाही पाहिजे. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्यानं आपल्याला ऊब दिली ते घरटं कधी विसरू नये. अपयशाच्या कठीण खडकाखालीच यशाच्या पाण्याचा झरा असतोय. अपयशानं खचू नका, अधिक जिद्दी व्हा. आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन आहे. हे ज्याच्या डोळ्यात लखाकत असेल त्याला कसल्याही काळोखातून अचूक मार्ग दिसतो. समाधान ही आत्म्याची शांती आहे. ज्याला मिळालेलं पुरेसं वाटतं तो श्रीमंत असतो, कारण खरी संपत्ती ही तिजोरीत नव्हे तर मनात असते. समाधान हे बाहेरून मिळत नाही, ते आतून जागं करावं लागतं. इच्छांच्या पाठी धावणारा थकतो, पण समाधानी माणूस जगतो. आत्मसंयम सुखाचा खरा गुरुमंत्र आहे. इच्छा अनावर झाली की मन भटकतं, पण जेव्हा मनावर नियंत्रण येतं तेव्हा माणूस राजा होतो. बाहेरच्या जगावर नियंत्रण अशक्य असतं, पण आतल्या मनावर नियंत्रण मिळवणं म्हणजे खरी साधना आहे. आत्मसंयम हेच यशाचं मूळ आहे.
जीवन म्हणजे अनुभवांची शाळा आहे. जीवन म्हणजे फक्त श्वास नाही, ती शिकण्याची सततची परीक्षा आहे. जे पडलं आणि उठलं त्याला जीवनाचं मूल्य समजतं. प्रत्येक अपयश, प्रत्येक वेदना ही शिकवण असते. ज्याला जगायचं शिकायचंय त्याला दुःखापासून पळून नव्हे तर सामोरं जायचं असतं. आनंद शोधायचा नसतो, तो जगायचा असतो. जो प्रत्येक क्षणाला स्वीकारतो त्याच्याच आयुष्यात उत्सव असतो. मोठ्या गोष्टीत नाही तर छोट्या क्षणामध्ये आनंद लपलेला असतो. आपल्याजवळ असलेल्या गोष्टीमध्ये सुख शोधणं ही खरी कला आहे. द्वेष मनात ठेवल्यास आपण रोज मरत जातो. माफ करणं म्हणजे विसरणं नव्हे, स्वतःला मुक्त करणं होय. द्वेष म्हणजे आतल्या मनात जखमेवर मीठ चोळणं. जेव्हा आपण माफ करतो तेव्हा आपणच हलके होतो. रागात बोललेला एक शब्द आयुष्यभर नातं तोडू शकतो. म्हणून राग आल्यावर थोडं शांत राहणं हे सर्वात मोठं शहाणपण आहे. राग ही भावनेची आग आहे, ती दुसऱ्याला नव्हे तर स्वतःला जाळते. म्हणून संयम शिकणं हे जीवनाचं साधन आहे. ज्या नात्यात लाज लपवावी लागते त्या नात्यानं माणूस नव्हे तर माणुसकी हरवते. क्षणिक आनंदासाठी घेतलेला चुकीचा निर्णय आयुष्यभर जखमा देतात. प्रेमात स्वच्छता नसेल तर ते विषारी ठरतं. तळतळाट हा अपयशाचा नाही, तो प्रेमाचा पुरावा असतो. ज्या गोष्टीसाठी मन जळतं ती गोष्ट आपल्या आत्म्याला स्पर्शून गेली असते. माणसाला वेदना जिथं जाणवतात तिथं त्याचं खरं मन गुंतलेलं असतं. म्हणून तळमळ ही सुद्धा प्रेमाची दुसरी बाजू आहे. कधी कधी शापात ही वरदान दडलेलं असतं. दुःख देणारं क्षणाचं विष पुढं आयुष्याचं औषध ठरतं. प्रत्येक कठीण प्रसंग, अपमान किंवा तोटा हा आपल्याला बदल घडवण्यासाठी येतो. त्या वेदनेतून नवं बळ जन्म घेतं. संयम म्हणजे दडपण नव्हे, ती मनाची प्रतिष्ठा आहे. जेव्हा मन रागानं उसळतं पण शब्द गार राहतात तेव्हाच माणूस मोठा ठरतो. संयम ही कमजोरी नसते, ती मनाला आलेल्या शहाणपणाचा गारवा असतो. जेव्हा परिस्थिती लपलेली असते तेव्हा शांत राहणं हीच खरी ताकद असते.